आणि आता आपण बघतोय मुंबईची मुंबादेवी. हे बघा, सुंदर मंदिर आहे. नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण जाणार आहोत मुंबईच्या मुंबादेवी मंदिरामध्ये आणि या मुंबादेवीवरूनच या शहराचं नाव मुंबई पडलं असं सांगण्यात येतं. हे मंदिर ऐतिहासिक मंदिर कशा प्रकारे आहे ते बघूया. आणि आता आपण जाणार आहोत मुंबादेवी मंदिर बघण्यासाठी. आणि या मंदिराचा म्हणजे गुगलची लिंक मी या व्हिडिओखाली देईन, जेणेकरून तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी जाऊ शकता. आत्ता आपण आलो आहे मुंबादेवी चौकाला. आणि बघा, इथूनच रस्ता बंद आहे वाहनासाठी. तर आता आपण इकडून पुढे चाललोय मंदिराकडे. तर इकडे मंदिराच्या परिसरामध्ये तसे सर्व दुकान आहेत, या ठिकाणी सर्व म्हणजे सामान मिळतं आपल्याला देवस्थानाला जे लागतं ते, अबीर गुलाल सर्व काही इकडे, दोरे प्रसाद आहे इकडे. आता आपण मंदिरापर्यंत चालत जाणार आहोत, कारण हा रस्ता बंद आहे वाहतुकीसाठी. अशा प्रकारे दुकान आहे तिकडे आजूबाजूला पूर्ण. आणि हे बघा, या ठिकाणी आहे मुंबादेवी मंदिर. इकडे एक्झिट आहे.
तर आता मस्त दर्शन झालं आणि आपण बाहेर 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 बघा, असं तुम्हाला सर्व पूजेचे सामान इकडे भेटेल. तर अशा प्रकारे आहे मुंबईच्या मुंबादेवीचं मंदिर. आणि मंदिराच्या बाहेर मार्केटमध्ये अशी तुम्हाला वेगवेगळे तांब्याचे वस्तू जर घ्यायचे असतील, कलश बिलश तर इथे भेटतो. मोठा मार्केट आहे इकडे. तर अशा प्रकारे आहे मुंबादेवी परिसर आणि कायम गजबजाट असतो इकडे. हा बघा, कायम गर्दी असते या ठिकाणी. बघा, मस्त मस्त मूर्त्या भेटेल तुम्हाला इकडे. इकडे तुम्हाला सर्व देवाचं साहित्य मिळेल बघा, समई, कलश. सात सौ पचास रुपये किलो, आठ सौ पचास किलो, किलो के हिसाब से. तर अशा प्रकारे तुम्ही सातशे रुपये किलो, आठशे रुपये किलो अशा वस्तू आहेत इकडे. क्वालिटीनुसार रेट आहे. हे बघा, सगळ्या देवाच्या वस्तू तुम्हाला इकडे भेटतील. मस्त मोठा मार्केट आहे. तुम्ही नक्की इथे येऊन खरेदी करा काय करायचं असेल तर. इकडे पण दुकान आहे, सगळीकडे दुकानच दुकान आहेत. मुंबादेवी मंदिराच्या बाजूला.